नमस्कार. आज दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी गणेश मूर्ती सेवा मंडळ करंजे येथे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आयोजित करण्याचे कार्यक्र कार्य कारण म्हणजे आमचे जिवलग मित्र कैलासवासी पंकज यादव यांचे पहिले पुण्यस्मरण आहे. प्रत्येक सामाजिक कार्यात, मित्रांमध्ये सर्वच ठिकाणी अग्रेसररित्या पुढे असणाऱ्या आमच्या मित्राचे एक वर्षापूर्वी दुःखद निधन झाले. त्याच्या आत्म्यास शांती लाभण्यासाठी तसेच आमचा एक छोटासा प्रयत्न आम्ही रक्तदान शिबिर आयोजित केले आहे गणेश मूर्ती सेवा मंडळ करंजे येथे. आज संध्याकाळी एहसास मतिमंद स्कूल येथे गणवेश वाटपाचा कार्यक्रमसुद्धा ठेवलेला आहे. आमच्या मित्राबद्दल अजून थोडी माहिती त्याचे मित्र देतील. जरा बोला.
आमचा मित्र कैलासवासी पंकज यादव. बोलायला खूप दुःख वाटतंय, पण हाकेला ज्यावेळेस अडचणीच्या वेळेत हाक मारीन तिथं कुठलीही मागचा पुढचा विचार न करता मदतीला धावून येणारा असा मित्र आज आम्ही गमावलेला आहे. त्याच्या आठवणीत ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. देव त्याला पुन्हा एकदा त्यांच्या जन्माला घालू दे आईवडिलांच्या, अशी देवाचरणी प्रार्थना करतो.